एका गुन्ह्यामध्ये आरोपीच साक्षीदार असल्याने त्यांनी मृतक बाल्या उर्फ प्रणय सातनूरकर याला वाचवले होते. तर याच आरोपीची बाल्याला मारहाण केल्याने बाल्या सातनूरकर फिर्यादी असल्याने त्याला साक्ष देऊ नये याचा तकादा लावत होते. मृतक बाल्याने नकार दिल्याने त्याला एकवीस जुलैला महादेवखोरी परिसरामध्ये गाठून तब्बल आठ जणांनी मारहाण केली. त्याच्या पोटात चाकूने भोसकून त्याचा भर दुपारी खून करण्यात आला. दोन हजार सतरा मध्ये मृतक बाल्या सातनूरकर याच्यावर कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल होता. त्यामध्ये ब्रिजेश गुप्ता, रामेश्वर ठाकरे आणि वानखडे नामक युवक हे फिर्यादी होते. त्यात फिर्यादी मात्र आताचा आरोपी असलेले ब्रिजेश गुप्ता हा सुद्धा आरोपी होता. त्यांनी त्या प्रकरणात बाल्याच्या विरोधात साक्ष दिली नव्हती. त्या प्रकरणाला तीन वर्ष उलटले. दोन हजार वीस मध्ये पुन्हा बाल्याला मारहाण केली होती. त्या प्रकरणामध्ये या तिघांवर कलम तीनशे सव्वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात न्यायालयात बाल्या उर्फ प्रणयची सहा वेळा साक्ष झाली होती. तर एकवीस जुलैला पुन्हा प्रणयची न्यायालयात साक्ष होती आणि याचमुळे आपल्या विरोधात साक्ष देऊ नये याकरिता आरोपींनी इतर साथीदारांना घेऊन प्रणयला गाठले. जुन्या प्रकरणात आम्ही तुला वाचवले, आता या प्रकरणामध्ये तू आमच्या विरोधात साक्ष देऊ नये असे बोलण्यात आले. मात्र प्रणयने नकार दिला. याचाच राग येऊन सर्वांनी मिळून प्रणय उर्फ बाल्यावर प्राणघातक हल्ला करून त्याचा तर खूनच केला. खून केल्यावर सर्व आरोपी यवतमाळ जिल्ह्यात पळून गेले. मात्र फ्रेजरपुरा पोलिसांना माहिती होताच त्यांनी एकवीस जुलैच्या रात्रीच सर्व आठ आरोपींना ताब्यात घेतले. ब्रिजेश गुप्ता, मंगेश पावडे, गौरव गवळी, विशाल परचाके, अक्षय भुरखंडे, पवन कैथवास, रुपेश टांगडे, अनिकेत खिराडे या सर्व आरोपींना ताब्यात घेतले. तर यातील एक आरोपी ऋतिक ताडे नामक युवक अद्याप फरार आहे. सर्व आरोपींना बावीस जुलैला फ्रेजरपुरा पोलिसांनी न्यायालयात हजर केले. यामध्ये न्यायालयाने सर्व आरोपींना सव्वीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हल्ली Amravati शहरात भाईगिरीचे वातावरण निर्माण झाले आहे. यासोबतच अनेक गुन्हेगारी क्षेत्राच्या टोळ्या सुद्धा तयार करण्यात आल्या आहे. एका गटातील युवकावर जर हल्ला झाला तर दुसऱ्या गटातील टोळी त्या युवकावर प्राणघातक हल्ला करीत असल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढत आहे, हे मात्र खरे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.